operation sindoor नंतर भारताला आंतरराष्ट्रीय स्तरावरून मोठा पाठिंबा मिळतोय, तर पाकिस्तानवर जोरदार टीका करण्यात येते. तिकडं संयुक्त राष्ट्राच्या वेगवेगळ्या बैठकीत सुद्धा पाकिस्तानला दहशतवादाच्या मुद्द्यावरून खडे बोल सुनावले जात आहेत. भारतानं जम्मू काश्मीरमधील पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर जी कारवाई सुरू केली आणि त्या कारवाईला जगभरातून पाठिंबा मिळवण्यास भारत यशस्वी ठरलाय, त्यामागे एका नायकाचं मोठं योगदान होय आणि तो नायक म्हणजे भारताचे परराष्ट्र मंत्री डॉक्टर s jaishankar. आज जयशंकर यांनी जगाला पटवून दिले की ही आमची लढाई कोण्या एका देशाबरोबर नाही, तर ज्या ज्या राष्ट्रांना दहशतवादांनी ग्रासलं आहे त्यांना धडा शिकविण्याची ही लढाई आणि वेळ आहे. बावीस एप्रिल नंतर जयशंकर यांनी स्वतः जगभरातील महत्त्वाच्या नेत्यांना फोन करून आधी दहशतवादी हल्ला आणि नंतर ऑपरेशन सिंदूरची प्रत्येक घडामोड कळविली, ज्याचा परिणाम आज पाकिस्तानवर फटाके फुटत असताना अख्खं जग भारताच्या बाजूने उभं टाकलंय. भारताच्या दहशतवादाविरुद्धच्या लढ्याची ही कहाणी आणि त्यामागील जयशंकर यांचं योगदान काय, जयशंकर यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावरून भारताला कसा पाठिंबा मिळविलाय, ऑपरेशन सिंदूरच्या विजयात त्यांचा वाटा काय, याची सगळी स्टोरी आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी राजेश आणि तुम्ही पाहता स्टोरी डॉट कॉम. व्हिडिओ सुरू करण्याआधी एक आठवण, तुम्ही अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करा. बावीस एप्रिल रोजी जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या क्रूर दहशतवादी हल्ल्यात सव्वीस निष्पाप पर्यटकांचा बळी गेला. या हल्ल्याने संपूर्ण देश संतापला आणि त्यानंतर भारताने ठरवलं आता गप्प बसायचं नाही. पंधरा दिवसानंतर त्याला प्रत्युत्तर म्हणून भारतीय सैन्यानं सात मे रोजी मध्यरात्री operation sindoor यशस्वीपणे राबविले आणि जे अजूनही सुरू आहे. operation sindoor अंतर्गत भारतीय सैन्यानं पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील नऊ दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले. लष्कर ए तैयबा, जैश ए मोहम्मद आणि हिजबुल मुजाहिद्दीन सारख्या दहशतवादी संघटनांना त्यामुळे मोठा धक्का बसलाय. या ऑपरेशन नंतर आंतरराष्ट्रीय स्तरावरून भारताला पाठिंबा मिळाला तर पाकिस्तानवर जोरदार टीका करण्यात आली. त्यानंतर आंतरराष्ट्रीय स्तरावरून पाकिस्तानला भारताविरुद्ध कोणतीही कारवाई न करण्याचा इशारा देण्यात आला. तरीही त्यांनी भारतातील काही शहरांवर आणि हवाई अड्ड्यांवर हल्ले करण्याचा प्रयत्न केला, जो भारतानं अत्याधुनिक एस फोर हंड्रेड न हाणून पाडला. परत त्याला प्रत्युत्तर म्हणून पाकिस्तानमधील महत्त्वाच्या दहशतवादी तळांवर आणि हवाई अड्ड्यावर भारताकडून कारवाई केली. हे एवढं सगळं होत असताना भारताच्या विरोधात किंवा भारताचा निषेध व्यक्त करणारी घटना आंतरराष्ट्रीय स्तरावरून घडली नाही. उलट भारताला पाठिंबा मिळत गेला, कारण या ऑपरेशन मागं जेवढा भारतीय सैन्याचा पराक्रम आहे तेवढंच भारताचं कणखर परराष्ट्र धोरण आहे आणि या परराष्ट्र धोरणाचे नेतृत्व करणारे परराष्ट्र मंत्री डॉक्टर s jaishankar हे सगळ्याचे नायक आहेत. बावीस एप्रिलच्या दहशतवादी हल्ल्यानंतर आणि operation sindoor नंतर जयशंकर आणि भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल यांनी संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषद, अमेरिका, रशिया आणि इतर प्रमुख देशांशी सलग चर्चा केली.
त्यांनी जगभरातील महत्त्वाच्या नेत्यांना स्वतः फोन करून पहलगाम हल्ल्याची माहिती दिली आणि भारताच्या ऑपरेशन सिंदूरला आंतरराष्ट्रीय पाठिंबा मिळवला. जयशंकर यांनी एका प्रेस कॉन्फरन्समध्ये ठामपणे सांगितलं की दहशतवादाविरुद्ध भारताचं झिरो टॉलरन्स म्हणजे शून्य सहिष्णुतेचं धोरण आहे. म्हणून जगाने दहशतवादाविरुद्ध झिरो टॉलरन्स दाखवला पाहिजे. जे भारताच्या शांततेशी खेळतील त्यांना सोडलं जाणार नाही. यामुळेच भारताची दहशतवादाविरुद्धची ठाम भूमिका आणि पहलगाम हल्ल्याचा दोषींना शिक्षा करण्याच्या निर्धाराला जयशंकर यांना यश मिळविता आलं. जयशंकर यांनी जगाला दाखवून दिलं की भारत आपल्या नागरिकांच्या सुरक्षेशी कधीही तडजोड करणार नाही. ऑपरेशन सिंदूरनं दहशतवाद्यांना धडा शिकवला आणि जयशंकर यांच्या कूटनीतीनं जगाला भारताची ताकद दाखविली. जयशंकर यांनी ऑपरेशन नंतर आणि आधी कोणकोणत्या देशातील नेत्यांशी फोनवरून चर्चा केली त्याची जरा माहिती घेऊ. बावीस एप्रिलला हल्ल्याची घटना घडल्यानंतर परदेश दौरा सोडून पंतप्रधान narendra modi तात्काळ मायदेशी परतले आणि तेवीस एप्रिलला एक महत्त्वाची बैठक झाली, ज्यामध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, परराष्ट्र मंत्री डॉक्टर एस जयशंकर, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल यांच्यासह इतर काही महत्त्वाचे नेते उपस्थित होते. तिथंच रणनीती ठरली आणि जयशंकर यांच्याकडं आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचं दहशतवाद विरोधी धोरण पटवून पाठिंबा मिळवण्याचं काम त्यांच्याकडे सोपविण्यात आलं. त्यानंतर जयशंकर आपल्या कामाला लागले. त्यांचं पहिलं फोनवरून बोलणं झालं ते फ्रान्सचे परराष्ट्र मंत्री जीन नोएल बेरोट यांच्याशी. यावेळी फ्रान्सनं भारताला पाठिंबा आणि सोबत असल्याचं जाहीर केलं. त्यानंतर जर्मन चान्सलर जेन्स प्लॉटनर यांचे परराष्ट्र आणि सुरक्षा सल्लागार यांच्याशी भेट झाली. या हल्ल्यात एका नेपाळी नागरिकाचा मृत्यू सुद्धा झाल्यानं नेपाळचे भारतातील अँबॅसेडर शंकर शर्मा यांच्याशी चर्चा करून त्यांचा पाठिंबा मिळवला. इजिप्तचे राजदूत कामेल झायद, अर्जेंटिनाचे राजदूत मारियानो कॉसिनो यांच्याशी चर्चा करून इजिप्तचा पाठिंबा मिळवला. न्यूझीलंडच्या माजी पंतप्रधान हेलेन क्लार्क, इजिप्शियन परराष्ट्र मंत्री डॉक्टर बद्र अब्देल लट्टी, युनायटेड किंगडमचे परराष्ट्र सचिव डेव्हिड लामी, ग्रीसचे परराष्ट्र मंत्री जॉर्ज गेरापेट्रिस, सायप्रसचे परराष्ट्र मंत्री कोनबोस, पनामा परराष्ट्र मंत्री जाव्हियर मार्टिन्स, स्लोव्हेनियाचे तंजा फोजियान, सोमालियाचे अब्दिसलाम अब्दी अली, गुयानाचे हग हिल्टन, यासोबतच Algeria, Syria, U A E, Kuwait, Denmark, Qatar, Japan, Spain, Italy, South Korea, इस्रायलच्या नेत्यांसह संयुक्त राष्ट्राचे अँटोनियो गुटेरस, अमेरिकेचे परराष्ट्र सचिव मार्को रुबिओ, रशियाचे परराष्ट्रमंत्री लावरोव यांच्याशी सुद्धा जयशंकर यांनी चर्चा केली. यावरून एक लक्षात येतं की जयशंकर यांनी लहान लहान देशापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांचा पाठिंबा मिळविला. पाकिस्तानवर फटाके फुटत असताना अख्खं जग भारताच्या बाजूने उभं टाकलंय. म्हणून operation sindoor हे एक फक्त सैन्य ऑपरेशन नव्हतं, तर भारताच्या एकतेचं आणि दृढ निश्चयाचं प्रतीक होय. डॉक्टर एस जयशंकर यांनी आपल्या रणनीतीने आणि ठाम नेतृत्वाने जगासमोर हे सिद्ध केलंय की ही नव्या भारताची कहाणी आहे.
जयशंकर म्हणजे भारताचा नवा शस्त्र होय. ऑपरेशन सिंदूरच्या पाठीमागच्या परराष्ट्र धोरणाची आणि डॉक्टर जयशंकर यांची स्टोरी कशी वाटली यावर आपलं मत जरूर कमेंट करा आणि आपल्या देशाच्या या विजयाची गाथा सर्वांपर्यंत पोहोचवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. जय हिंद.